बेणसे गावाकडे जाणारा मुख्य रहदारीचा मार्ग बंद, विद्यार्थी, ग्रामस्थ आणि कामगारांचे हाल. रायगडसह कोकणात पावसाचा जोर वाढलाय. जिल्ह्यात सलग दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. रायगडमधील अनेक नद्या दुथडी भरून वाहत आहेत. सखोल भागात पाणी साचले आहे. पेण तालुक्यातील बेणसे गावाकडे जाणारा रहदारीचा मुख्य मार्ग वेगवान प्रवाहाच्या पाण्यामुळे बंद झाल्याने गावकरी, विद्यार्थी आणि कामगारांचे हाल होत आहेत. दरवर्षी पावसाळ्यात हा मार्ग बंद होत असल्याने यावर ठोस उपाय काढण्यात यावा अशी मागणी जोर धरते. भारतीय हवामान विभागाने रायगडला रेड अलर्ट जाहीर केला असून जिल्ह्यातील काही भागात विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन जिल्हा प्रशासनामार्फत केले आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.